राष्ट्रसंत श्री जनार्दन स्वामी यांचे शिष्य वामनरावजी मौले यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली स्वतःची जमीन उपलब्ध करून देत राष्ट्रसंत जनार्दन स्वामी यांच्या हस्ते महादेव मंदिर आणि पर्णकुटी स्थापन केली होती. आज छत्तीस वर्षानंतर सदर मंदिराचा जीर्णोद्धार होत असून सदरचा कार्यक्रम श्री नवग्रह देवता संत जनार्दन स्वामी मूर्ती प्राणप्रतिष्ठा महामृत्युंजय यज्ञ सोहळा तेवीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत श्री नीलकंठेश्वर महादेव मंदिर, सावरकर नगर, सातपूर येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आणि या कार्यक्रमात संत जनार्दन स्वामींचे मूर्ती, नवग्रह मूर्ती, शोभायात्रा, महाप्रसाद, वेदमूर्ती रामभाऊ खोचे आणि सहकारी यांच्या उपस्थितीत यज्ञांचा कार्यक्रम, श्री जनार्दन स्वामी प्राणप्रतिष्ठा यज्ञाची पूर्णाहुती श्री माधवगिरी महाराज यांच्या उपस्थितीत, कंठभूषण संतोषगिरीजी महाराज यांचा सत्संग प्रवचन, नवग्रह कथा कार्यक्रम अशा विविध धार्मिक कार्यक्रमांनी दररोज सत्संग प्रवचन समाप्तीनंतर भाविकांसाठी महाप्रसाद या सर्व कार्यक्रमांचे आयोजन करत श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज, परमपूज्य स्वामी श्रवणगिरीजी महाराज, परमपूज्य स्वामी श्रवणगिरी जयरामगिरीजी महाराज, परमपूज्य स्वामी रमणगिरीजी महाराज, शिवभक्तपरायण भाऊ पाटील त्र्यंबकेश्वर, विश्वासप्पा नागरे, आकाश नागरे यांच्या उपस्थितीत मोठा भक्तिभाव आणि धार्मिक पद्धतीने संपन्न झाला.
या कार्यक्रमास विश्वासप्पा नागरे, राजेंद्र मौले, प्रकाश मौले, सुदाम मौले, अरुण मौले, पाका आकाश नागरे, स्वप्नील मौले, संदीप मौले, यश मौले, रवी काश्मीरे, राजू गाडे, संतोष जाधव, अतुल पवार, सातपूर येथील मौले परिवार तसेच परिसरातील नागरिक, महिला, भक्तजन मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी अभिषेक तकाटे, नाशिक.